दरवेळेस असतंय, हजारो ट्रक कांदा येतो, त्याची आवक होती आणि इकडं सांगते की कांद्याचे दर उतरले आणि मार्केटमध्ये तर कांदा महागच असतो. हे सातत्याने चालू आहे, हे कधी बंद होणार आहे?
हे बंद व्हायसाठी जे करायला पाहिजे ते नेमकं होत नाही आहे. त्यामुळे हे कधी बंद होणार आहे? तर ते बंद करायसाठी जे काही करायला पाहिजे ते केल्याशिवाय ते बंद होणार नाही. काय करायला पाहिजे तो मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही जो पहिला मुद्दा मांडला की आम्हाला ग्राहकाला स्वस्त होतच नाही, हा मुद्दा खरा महत्त्वाचा आहे की ग्राहकाला मुळामध्ये कांदा लागतोच किती, 2 किलो, 5 किलो, 10 किलो. जास्त घरात कुटुंबात माणसं असले तर महिन्याला एक 7, 8, 10, 15 किलो, याच्यापेक्षा तर काही कोणाच्या घरी लागत नाही जास्त. आणि मग कांदा हा काय जीवनावश्यक वस्तू आहे म्हणून निर्यात बंदी होते का उद्योगपतींना कांदा पाहिजे म्हणून होते? तर मूळ असं आहे की या देशामध्ये जे कांदा पावडर करणारे, निर्जलीकरण करणारे जैन उद्योग समूहासारखे जे उद्योग समूह आहेत ते लाखो टन कांदा दरवर्षी खरेदी करत असतात आणि त्यांना कांदा स्वस्त मिळावा म्हणून भारत सरकार निर्यात बंदी करतं. आता हे फक्त मोदी सरकारच करते असं नाही, याच्या आधीच्या नेहरू सरकारपासून सगळ्या सरकारांनी उद्योगपतींना कांदे स्वस्त मिळायला पाहिजेत म्हणून निर्यात बंदीचं हे अस्त्र काढलेलं आहे. आणि याच्यासाठी त्यांनी कायदा केला आहे की इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट, आवश्यक वस्तूंचा कायदा म्हणून आहे, तर त्या कायद्याच्या अखत्यारीमध्ये हे निर्यात बंदी लावली जाते. तर हे कायदे रद्द झाले पाहिजे. हे शेतकरी विरोधी कायदे आहेत, हे ग्राहकांच्या विरोधी पण आहे. कारण उत्पादन वाढून जास्तीत जास्त निर्यात होईल तरच दर कमी होतील. तुम्ही जर निर्यात बंदी केली तर शेतकऱ्याला परवडत नाही, मग कांदा सोडून दुसऱ्या पिकाकडे वळतो आणि मग कांद्याचं उत्पादन कमी झाल्यामुळे तुम्हाला कांदा महाग पडतो. तर याचं सूत्र साधं आहे की जागतिकीकरण स्वीकारलं तुम्ही, खुली अर्थव्यवस्था स्वीकारली, परंतु शेती क्षेत्राला तुम्ही खुले अर्थव्यवस्थेचं वारं देखील लागू दिलेलं नाही आणि त्याच्यामुळे ही अवस्था झालेली आहे.
EVM हटाव ही तुमची मागणी आहे, याला कारण?
याचं कारण असं आहे, EVM हटाओ ही भूमिका आता आम्ही घेतलेली आहे आणि पहिल्यापासूनची आमची भूमिका आहे. त्याच्यामध्ये कारण एवढंच आहे की या मशीन हॅक होत आहेत हे अनेक शास्त्रज्ञांनी, इंजिनियरनी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
इथं बसून जर चंद्रावरचं यान आपण जर का नियंत्रित करतो तर मग कुठंतरी बसून हे मशीन नियंत्रित करता येतंय असं आमचं म्हणणं आहे. आणि हे अनेकांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर आता इथं जे काही आमच्या विचाराचे किंवा जे EVM machine नको असे म्हणणारे लोक आहेत त्यांना मी एवढंच सांगतोय, आज बहुतेक इथं सगळेजण आहेत, तर जिल्हा पातळीवर आपल्या सर्व अध्यक्षांचं जे EVM नको म्हणतायत अशांचं एक फेडरेशन करा, एक संघटन करा आणि याच्यामध्ये जे काही दिल्लीला कार्यक्रम ठरतोय याच्यासाठी तारखा सगळ्यांना कळायला पाहिजे, सगळे रेल्वे भरून दिल्लीला गेले पाहिजे आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे. त्याच्यासाठी केवळ मी एकदा जाहीर करायचं, मग बामसेफवाल्याने वेगळं जाहीर करायचं, आणखीन कोणीतरी, अनेक जण आहेत त्याच्यात, म्हणजे EVM नको म्हणणारे अनेक आहेत, पण अनेक जण अनेक सुरात बोलतायत, तेव्हा ते सगळ्यांनी एका सुरात बोललं पाहिजे. बामसेफने त्याचं नेतृत्व करावं, त्यांचं देशभर संघटन आहे, आम्ही त्यांच्याबरोबर यायला तयार आहे. मी जाहीरपणे सांगतोय, मी काही कोणाच्या आद्या मध्यात नाही आहे, पण EVM हटावसाठी ज्यांचे प्रयत्न पहिल्यापासूनच अशा सगळ्या संघटनांच्या राज्यामध्ये देशपातळीवर एकी होईल का नाही तर होणार नाही, तुम्हाला सांगतो. तिथं जागा वाटप आहे, तिथं पंतप्रधान कोण व्हायचंय, मंत्री कोण व्हायचंय, त्यांची भांडणं लागायची शक्यता आहे. पण जिल्हा पातळीवर आपली एकी व्हायला काय हरकत आहे का? आपल्या सगळ्या जिल्हाध्यक्षांनी एकत्र येऊन जर का आपण याच्यासाठी ताकदीनं उभं राहिलो देशभरामध्ये, कुठं आमची ताकद असेल, कुठं तुमची ताकद असेल, पण एकत्र आलो तर सगळ्यांची ताकद वाढू शकते. आणि या सगळ्या पद्धतीनं मग एकदा का ठरलं, सरकार ऐकत नसेल तर मग नानांनी सांगितलं तसा उपाय करायला काय हरकत नाही, आम्ही त्याच्यासाठी जेलमध्ये जायला तयार आहोत. एकदा EVM फोडायचं ठरलं तर मग देशभरामध्ये अनेक मतदान केंद्रावरची EVM फोडण्यात येतील, सरकार जर असं ऐकत नसेल. पण सरकारला भीती वाटेल अशा पद्धतीचं आपलं वातावरण तयार झालं पाहिजे. जे काही केवळ नाना इथं बोलले म्हणजे 50 माणसाच्या सभेत ते झालं असं नाही आहे. आम्ही काही असं इतके दूध खोळे नाही किंवा इतके अज्ञानी नाही, त्याच्यासाठी आपल्याला पुष्कळ काम करावं लागणार आहे आणि ते काम आपण केलं पाहिजे.
वेगळ्या विचारसरणीचे पक्ष आज एकत्र येत आहेत, पण शेतकरी संघटना वेगवेगळ्या एकत्रित येताना दिसत नाहीत.
नाही, वेगळ्या विचारसरणीचे पक्ष एकत्र येत आहेत असं नाही आहे, एका विचाराचे पक्ष एकत्र यायला लागलेत. नावं जरी वेगळी असली तरी आज विचार एक आहे आणि म्हणून आम्ही एकत्र येतो. वेगवेगळ्या विचाराचे कसे येतील? एक म्हणणार इकडे जाऊया, एक म्हणणार इकडे जाऊया, मग आता कसं एकत्र येतील?
आज या विषयावर जे एकत्र आलेलो आहोत आम्ही, ते एकत्र आलोय म्हणजे आमचं एकमत झालं EVM हटावमध्ये आणि एका विचाराचे लोक आम्ही एकत्र आलो. आता याच्यात बीजेपी येईल का?
नाही, राज्यात सत्ता स्थापन करण्यासाठी वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र येतात, परंतु
नाही नाही, राज्यात
नाही, त्याचा नाही नाही नाही, मुद्दा तो आहे की जे पक्ष आणि सत्ता एकत्र येत आहेत, या एकत्र आलेल्यांची सत्ता जनतेच्या हिताची चालू आहे असं वाटतंय का?
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी संघटना सगळ्या
या टोळ्या टोळ्या आहेत. मग ह्या टोळ्या एकत्र येऊन काय होतं, 3-4 टोळ्या एकत्र आले की त्यांची सत्ता येते. मग 2 टोळ्या विरोधात राहतात. पुन्हा हे 2 टोळ्यातले काय करतात, त्यातले 3 तुला काय मिळालंय, तुला काय मिळालंय, ये इकडं. मग ते 2 टोळ्या इकडं आल्या की ह्यांच्या 4 झाल्या, त्यांच्या 3 राहिल्या, मग त्यांची सत्ता गेली, ह्यांची आली. ह्याच्यामध्ये तुम्हाला रस आहे काय?
नाही, पण शेतकरी संघटना.
नाही, शेतकरी संघटना एकत्र येत नाहीत हा आमचा मुद्दा.
नाही नाही, मुळामध्ये शेतकरी संघटना एकत्र येत नाही त्याचं कारण असं आहे की तुम्हाला आता मला सगळ्यात विषय सांगावा लागेल की इथं तुम्हाला सांगतो की दर 10 वर्षांनी तो तक्ता आहे की नाही, दर 10 वर्षांनी
फक्त फक्त रघुनाथ दादांचीच मागणी शेतकरी ऊस उत्पादकांच्या हिताची आहे.
हे बघा, हे जे आहे ना, नाही नाही नाही, आता 2 मिनिटात सांगतो तुम्हाला. इथं माझ्याकडे सगळे आकडेवारी आहे. 60-61 साली कृष्णा साखर कारखान्याने म्हणजे महाराष्ट्रात साखर ऊसाचा दर होता 52 रुपये टन, 50 रुपये आणि 2 रुपये खोडकी असा 52 रुपये टन भाव होता. पण त्यावेळेला 112 रुपये तोळा सोनं होतं. म्हणजे 2 टन ऊसामध्ये 1 तोळा सोनं येतो. आता याच्यामध्ये 50 वर्षाचा हिशेब असा आहे की दर 10 वर्षांनी ऊसाचा दर दुप्पट झालेला आहे. मुद्दा लक्षात घ्या. याचा अर्थ काय आहे की 70 साली इथं 104 झाला, म्हणजे 50चा दुप्पट 100 झाला. पुन्हा 80 साली 200च्या वर गेला, म्हणजे 100च्या दुप्पट झाला. 10% महागाई वाढ होत आली. 10 वर्षात 10 10 100 दुप्पट झाला. कुठंपर्यंत झाला तर हे 9-10 सालापर्यंत झाला. आता 9-10 सालापर्यंत 2500 रुपयाचा दर झालेला आहे. मग आता 9-10 नंतर 20 साली 10 वर्ष झाली का नाही? मग 2500चा 20 साली 5000 व्हायला पाहिजे का नाही? का नको? मग मी 5000 मागितला की राजू शेट्टी म्हणतात की दादाचं मागणं अवास्तव आहे, FRP 3000 आहे तोच मिळाला पाहिजे. मग आता कसं एक व्हायचं? मग 5000 दुप्पट झाल्यावर होतोय का नाही? मग हे का मागत नाही? ते जर मागत असतील तर आम्ही तिथे यायला तयार आहे. हे 9-10ला झाला का नाही 2500 बघा. हे ते पंकज ते दे ना एक एक सेट यांच्याकडे.
खासदार असून दर मागितला नाही ऊसाचा.
मी तुम्हाला नाही नाही दर मागितला नाही ना, त्याने कमी मागितला मुद्दा आहे तो.
कारण काय असू शकतं?
हा,
त्यांनी कमी मागण्याचं कारण काय असू शकतं?
ते कारखान्याशी सामील आहेत ना ते, त्याच्यामध्ये मी सगळं तुम्हाला पुरावे मी घेऊन आलोय. हे ते एक सेट आणि इकडं तुम्हाला नाही त्यात सापडत नाही.
दादांच्या भाषेत ही संघटना सोडली, सगळ्या पाळीव संघटना आहेत पक्षांच्या.
नाही नाही, मुद्दा इकडे घ्या, पत्रकारांच्याकडे द्या, एक माझ्याकडे द्या. आता हे मंचच लावलाय, थोडा वेळ आहे ना तुम्हाला 5-10 मिनिटं?
आहे आहे, तुमच्यासाठी तर आलोय आम्ही, वेळाचा काय विषय नाही.
नाही नाही, तसं नाही, काय होतं किती आहेत अजून आहेत का दोन?
तुम्ही चळवळीतले चांगले कार्यकर्ते, जाणते
सरपंचाला प्राधान्य.
नाही, आयुष्यभर मी तेच करत आलोय.
कार्यकर्ते आहेत आणि तुमचं सगळीकडे नाव आहे, म्हणून खास तुमच्यासाठी दादा आलोय.
तेव्हा आता याच्यामध्ये असला तर त्यांना एक ते पत्रकार आहेत तेवढं तरी आणि आपला काही कार्यकर्ता. आता हे तुम्हाला कृष्णा कारखान्याचं पत्रक आहे, माझा याच्यात एकही अक्षर नाही तुम्हाला सांगतो. हे सगळं कागद फक्त संकलित मी केलेले आहेत. मग आहे का नाही इथं 60 साली 52 रुपये, 70 साली झालाय का नाही 104, ते रेगा लावलेत मी तेवढ्यासाठी, तुम्हाला लक्ष द्यावं म्हणून. 80 साली झाले का नाही 2 वर्ष 200च्या वर, पुन्हा 90 साली झालाय का नाही 400च्या वर, पुन्हा 2000 साली झालाय का नाही 1000, मग 2010 साली 2000च्या वर गेलाय का नाही, 2450 झालाय का नाही, 2009-10 ला 2450 आहे का बघितला का? मग 20 ला तो डबल व्हायला पाहिजे का नाही 5000. तर याच्यामध्ये तुम्ही हे सगळ्या लक्षात घ्या की या सगळ्या दर 10 वर्षाला दुप्पट होत असताना 9-10 नंतर का झाला नाही? आता याची काय कारण आहेत? आता याच्याच खाली आहे हे 9-10 नंतरच. आता या 9-10 नंतर हा जो तक्ता आहे हे वाचा नंतर तुम्ही, पण तक्ता आत्ता बघा, खालून बघा हा तक्ता. 94-95 ला 8.5% बेस होता, रिकव्हरी बेस काय होता आहे का खाली बघितला का तुम्ही 94-95? आता ते वर कुठं कुठं झाला बघा, म्हणजे 8.5चा बदलला कधी?
10-11ला बदल.
नाही नाही, त्याच्या आधी एकदा बदलला, 4-5 ला बदलला का?
4-5 ला.
हो.
आता 4-5 लाच का धाडस झालं सरकारचं? असं नदीचं साखर वाढली का जमिनीची वाढली? माणसाची साखर रक्तातली वाढते कमी होते, पण जमिनीची झाली का, नदीची झाली का? मग तुम्ही का वाढवलं? तर 4 साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना झाली. 4 साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना झाली आणि याचं कारण असं की या सगळ्या कारखानदारांना शरद जोशींच्या नेतृत्वाखाली आम्ही गुडघे टेकायला लावले होते. आम्ही मागवतो भाव घेतल्याशिवाय कारखाने सुरू होऊ देत नव्हतो. त्यावेळेला आमच्या बाजूचे कायदे होते की रिकव्हरीचा बेस आमच्या बाजूचा होता आणि कारखानदारांना ते बदलायचं होतं.
त्या कारखानदारामध्ये नावं घेऊन सांगतो आता, त्याच्यामध्ये शरद पवार साहेब हयात आहेत, दुसरं कैलासवासी गोपीनाथ मुंडे आणि तिसरं कैलासवासी विलासराव देशमुख, या तिघं साखर कारखानदारांचे प्रमुख. आणि या तिघांनी ठरवलं की ही संघटना फुटल्याशिवाय आपल्याला बरं पडणार नाही. आणि त्यांनी मग राजू शेट्टीला सांगून स्वाभिमानी शेतकरी संघटना काढ, तू आमच्या कोणाच्या पक्षात येऊ नको, तू असशील तिथं आम्ही तुला निवडून आणायचं काम करतो. आणि त्यांनी त्यांचं ऐकलं, त्यामुळं ते 4ला आमदार झाले. हे पण तुमच्या लक्षात आहे का बघा, तिथं मगदूम ताईला पाडून 4लाच आले, 4-5ला, 4ला निवडणूक झाली. आता त्याच्यातनं बघा की 4-5ला 8:30 9 झाला, त्याच्यानंतर ते खासदार झाले 9ला, तसंच वर चला कधी झाले 9चं 9:30 कधी झालं तुम्ही काय बोलला,
9-10ला
9-10.
9 झाला, मग 9ला खासदार झाले. हे काही योगायोगाने झालेलं नाही, हे जाणीवपूर्वक झालेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, याच याच्या मागं एक तक्ता आहे, इंग्रजीतला आहे तो, याच पानावर आहे,
ऑर्डर.
ऑर्डर आहे सरकारची. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे की हा जो 9-10ला पवार साहेब कृषी मंत्री झाले, 4 पासून 14 पर्यंत मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, हे लक्षात घ्या. आणि शरद पवार साहेब कृषी मंत्री होते त्या दोन्ही टर्मला. तर यांनी काय केलं 10ला, तर यांनी FRPचा कायदा आणला. त्याच्या आधी काय होता, SMPचा कायदा होता, स्टॅट्युटरी मिनिमम प्राइस. ही गोष्ट जरा ध्यान देऊन ऐका. आणि स्टॅट्युटरी मिनिमम प्राइस ही त्या काळातल्या लोकांनी जी केलेली होती ते फक्त 2 पिकासाठी केली होती. 2 पिकं म्हणजे फक्त ऊस आणि ताग, आणि हे दोन्ही पिकं कारखानदारांना विकावी लागत होती. आठवडे बाजारात शेतकरी विकू शकत नव्हता. ऊस कारखाना, ऊसाच्या कारखाना साखर कारखान्याला द्यायला लागत होता. आणि जूट हे जे ताग आहे, तागाचं पीक हे बारदान तयार करणाऱ्या कंपन्यांना द्यावं लागत होतं. तर त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी असं ठरवलं की हे सगळे उद्योगपती आहेत आणि यांनी जर शेतकऱ्यांचे पैसे दिले नाही तर शेतकरी कोर्ट कचेरी करून वसूल करू शकणार नाहीत. आणि म्हणून कायदाच असा केला SMPचा, फक्त 2च पिकासाठी की 14 दिवसात जर बिलं दिली नाही तर त्यांना बेड्या बसतील असं होतं. आता FRPच्या कायद्यात ते रद्द झालेलं आहे, बेड्या बसणं काढून टाकलं. त्यामुळे 3-3 महिने जरी झाले कारखाने सुरू होऊन तरी पैसे मिळत नाहीत, त्याचं कारण हे आहे. दुसरा FRPचा काय आहे की SMPच्या कायद्यामध्ये भार्गव समितीच्या सूचना आल्या. भार्गवने असं सांगितलं की आता केवळ साखर तुम्ही करत नाही, तेव्हा साखरेच्या दरावर जे तुम्ही ऊसाचा भाव देताय, तुम्ही उपपदार्थ तयार करताय, त्या उपपदार्थातले सुद्धा 50% रक्कम ऊस उत्पादकाला दिली पाहिजे अशी भूमिका घेतली. तेव्हा 50% रक्कम दिली पाहिजे हे जे भार्गव समितीचं सूत्र होतं ते त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी कायद्यात रूपांतरित केलं. त्याला 5 अ कलम दिलं. ऊस नियंत्रण कायद्यामध्ये SMPच्या कायद्यात स्टॅट्युटरी मिनिमम प्राइस मध्ये 5A सेक्शननी 50% उपपदार्थाचा पैसा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे असा कायदा केला. ओ मागं बोलला का जरा? 50% रक्कम द्यायची व्यवस्था करा. ऐका इकडं माझं. तर हा कायदा जो 5 अ सेक्शन झाला, माझा ऐका जरा, 5 अ सेक्शन जो झाला ना तो सेक्शन कायद्यात रूपांतरित झाला होता. या FR आता जो FRP आला त्याच्यात तो 5 अ सेक्शन वगळला. बघा इथं चौकट लावलं मी त्याला, ते इंग्रजी दाखवलं ना आता तुम्हाला, 5A shall be omitted.
Clause SA shall be omitted.
मग हे जे झालं हे FRP कायद्यात झालं. या FRP नको म्हणून आम्ही पुण्या जिल्ह्यात जाऊन म्हणजे बारामतीला शारदा प्रशालेमध्ये मोठ्या ग्राउंडवर सभा घेतली, FRP ला विरोध केला, बारामतीत जाऊन केला. परंतु दुसऱ्याच वर्षी राजू शेट्टींना घेऊन पवारांनी आता जे 3 नावं सांगितले या सगळ्यांनी मिळून प्रचंड मोठी सभा घेतली आणि FRPच पाहिजे म्हणून सांगितलं. आता FRP मुळे काय झालं, उपपदार्थाचे पैसे गेले. FRP मुळे काय झालं की आम्हाला फौजदारी करायचा वाव गेला. मग आता ऊसाचे पैसे दिले नाही तर काय तरतूद आहे? आज एवढीच तरतूद आहे की आम्ही साखर आयुक्ताकडे तक्रार करायची, साखर आयुक्तांना RRC काढायची, या RRC कलेक्टरकडे जाणार, कलेक्टर ज्या तालुक्यात तो कारखाना आहे त्या तालुक्याच्या तहसीलदारला देणार आणि तहसीलदार मग काय काम मालमत्ता जप्त करेल काय करेल ते करून तुमचे पैसे देणार. तर या 2-4 वर्ष जातात, शेतकरी काय एवढे वर्ष कड काढू शकत नाही. मुद्दा हा आहे की त्यामुळं हे जे 8.5% रिकव्हरी तुमचा बेस वाढवला तो 10.25 केला. त्याच्यानंतर पीक ॲव्हरेज होतं, म्हणजे डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी या 3 महिन्याची हायेस्ट रिकव्हरी होती, त्याची सरासरी काढून आम्हाला ऊसाचा भाव दिला जात होता, ते बंद झालं, ॲव्हरेज काढायला लागले. हे 8.5चं 10.25 करून आणि पीक ॲव्हरेजचं ॲव्हरेज करून 3% रिकव्हरी यांनी चोरलेली आहे. 3% रिकव्हरी म्हणजे आज किती होत्यात तर आज 315 रुपये 1 टक्क्याची किंमत आहे. 315 गुणिले 3 945 रुपयाचं नुकसान झालं.
945.
हे जे मगाशी तुम्हाला 8.5चं वाढवल्यामुळं काय झालं तर जवळजवळ 1000 रुपये इथं आमचे कमी केले या लोकांनी. उपपदार्थाचे पैसे पूर्ण काढून टाकले. आता आम्हाला इथेनॉलचं मागायचं नाही, तुम्हाला देशी दारूचं मागायचं नाही, कशाचं काही मागायचं नाही, को जनरेशनचं मागायचं नाही, चाललंय काय हे सगळं?
वीज वीज निर्मिती.
आणि हे सगळं FRPच्या कायद्यामुळे झालं. आजही आम्ही FRPचा विषय घेत नाही तर राजू शेट्टी म्हणतात माझ्या कारखान्याने काय म्हणायचं, सुरुवात करायची, कारखाना सुरू होताना FRP देणं अवघड आहे, आमची परिस्थिती नाही, बिकट आहे. यांनी काय म्हणायचं, छताडावर बसून घेईन, नरड्यातनं काढेन, पण FRP घेतल्याशिवाय सोडणार नाही. या दोन्हीचा अर्थ असा की FRPच्या पुढं आम्ही जाऊ देणार नाही. तर अशा लोकांनी आता पुढं तुम्हाला सांगतो, ऊस तोडणी वाहतुकीचं हे तुम्हाला मी हे देतोय, काय दिलंय, प्रोसिडिंग आहे महाराष्ट्र सरकारची ऊस दर नियंत्रण समिती जी आहे तिचं आहे, इथं सिंहाचं चिन्ह आहे, महाराष्ट्र सरकारचे कागदपत्र आहे, हे काही मी डुप्लिकेट करून वाटत नाही. या कमिटीचे हाय लेवल कमिटी आहे, याचे अध्यक्ष आहेत ते चीफ सेक्रेटरी आहे महाराष्ट्राचा. या कमिटीचा अध्यक्ष महाराष्ट्राचा चीफ सेक्रेटरी आहे, या कमिटीचा सचिव साखर आयुक्त आहे, हे दोघंही IAS officer आहेत. पुन्हा सदस्य फायनान्सचा सेक्रेटरी आहे, कृषीचा सेक्रेटरी आहे आणि कोऑपरेटिव्हचा सेक्रेटरी आहे. हे तीन पुन्हा IAS officer आहेत. असे एकूण 5 IAS officer या कमिटीत आहेत. 5 आहेत ते साखर कारखाना प्रतिनिधी, 3 सहकारी कारखान्याचे आणि 2 खाजगी कारखान्याचे, आणि आम्ही 5 शेतकरी प्रतिनिधी. सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये सुदैवाने मी त्या कमिटीत होतो म्हणून हे प्रोसिडिंग माझ्याकडे आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सांगितलं, पहिल्याच ह्याच्यामध्ये मी सांगितलं बघा इथं की आता तुम्ही आमचे सगळे अधिकार काढून टाकले, तिथं एक नंबर आहे. तर मी काय म्हटलं की तुम्ही आमचं संरक्षण जे होतं 8.5% बेस होता तो काढून टाकला, उपपदार्थाचे 50% होते ते काढून टाकले, तुम्ही आम्हाला फौजदारीचा अधिकार होता तो काढून टाकला. तर आता मी म्हटलं की तुमचे पण जे अधिकार आहेत की 2 कारखान्यामध्ये तिसरा येणार नाही, तुम्ही आम्हाला एक 5,000 तर द्या, नसेल तर 2 कारखान्यातले अंतराची अट काढून टाका, म्हणजे आम्हाला कारखाना काढायला परवानगी द्या. मग आम्ही काढू नाही तर तुम्ही काढाल नाही, आणखीन कोण भांडवलदार काढेल, तर तसा कारखाना काढायला आम्हाला परवानगी द्या. आता हे काय वाईट आहे का? पण साखर कारखाना जरी सोडले तर कुठल्याच उद्योगामध्ये असलं अट नाही आहे. 2 हॉटेल शेजारी हॉटेल आहेत, 2 सूतगिरण्या शेजारी सूतगिरण्या आहेत, 2 खडी क्रेशर शेजारी खडी क्रेशर आहेत, कुठल्याच धंद्याला अशी अंतराची अट नाही. मग इथंच किती वर्ष ठेवणार आहे तुम्ही? पण आमच्या बाजूचे जे कायदे होते ते तुम्ही काढून टाकले सगळे. आता तुमच्या बाजूचे जे हे आहेत ते काढून टाका. पण हे मी सांगतोय फक्त असं नाही, मी तर इथं म्हटलंच एक नंबरला, पण सी रंगराजन कमिटीने सुद्धा सांगितलं अंतराची अट काढून टाका. त्याच्या आधी यशवंतराव थोरात जे नाबार्डचे अध्यक्ष होते त्यांनी सांगितलं अंतराची अट काढून टाका. त्याच्या आधी टुटेजा नावाचे केंद्रीय साखर आयुक्त होते, त्यांनी सांगितलं हे अंतराची अट काढून टाका, तरी पण तुम्ही काढून टाकत नाही. माझा आग्रह तो आहे की त्याच्यासाठी काय आहे तर याच्या पुढं पुन्हा एक 5 नंबर आणि 5 नंबरचा पान घ्या.
त्याच्यावर मी 6 नंबरला एक स्टार केलेला आहे बघा, आहे का तिथं? आता हा काय आहे, 6 नंबरची शिफारस आहे की ऊस तोडणे मजुरांची त्यांच्या जिल्ह्यातून कारखाना सुरू होण्यापूर्वी वाहतूक करून आणावी लागते. तसेच कारखाना गाळप हंगाम गाळप समाप्त झाल्यानंतर पुन्हा मूळ गावी नेऊन सोडावे लागते. मजुरांच्या ने आणण्याचा खर्च ऊस तोडणे वाहतूक खर्चात समाविष्ट करावा. आता ऊस तोडणे वाहतूक खर्च हा आम्ही द्यायचा आहे शेतकऱ्यांनी. FRPच्या कायद्यात काय तरतूद आहे की FRPचा ऊस आम्ही कारखान्याच्या गव्हाणीत नेऊन टाकायचा आहे. म्हणजे तोडणे वाहतूक कोणी करायची आहे? शेतकऱ्यांनी करायची आहे. आता करतात काय, हे कारखानदार करतात, पण त्याचा खर्च आमच्या FRPतनं वजा करून घेतात, कापून घेतात आणि उरलेली रक्कम आम्हाला देतात. आता हा किती कापायला पाहिजे? तर आता 274 रुपये 73 रुपये तुम्ही एक टन ऊस तोडायला देत होता,
ओ बाळासाहेब.
हो 273 रुपये आणि 200 रुपये तोडणे वाहतुकीचे काही जवळच्याला कमी होतं, काही लांबच्याला जास्त होतं, सरासरी 200 पडतं. 273 आणि 200 किती झाले?
चारशे
473. मग 500 पेक्षा तोडणी वाहतूक जास्त असतं का बरं नाही? पण हे आता आम्हाला 700, 800, 900 टाकायला लागले. काय टाकायला लागले? तर इथं आहे बघा ते 6 मध्ये ऊस तोडणीचा जे गळाप हंगाम सुरू होण्यापूर्वी त्यांना आणायचं बीड जिल्ह्यातनं किंवा जे काही जालन्यातनं किंवा कुठून, आणि पुन्हा संपल्यावर हंगाम सोडायचं, हा खर्च आमच्यात टाका अशी शिफारस होती. यावर खासदार श्री राजू शेट्टी, डॉक्टर दांडेगावकर व ठोंबरे यांनी समितीचे या शिफारशीशी सहमत आहे असे नमूद केले. तर श्री रघुनाथ पाटील यांनी ऊस तोडणी मजुरांचे ने-आण मुकादम करीत असल्याने त्यास कमिशन दिले जाते, त्यामुळे ऊस बिलातून खर्च कमी करण्यात येऊ नये. आता दांडेगावकर कोण आहेत? साखर कारखान्याचे प्रतिनिधी आहेत, सहकारी कारखान्याचे. ठोंबरे कोण आहेत? खाजगी कारखान्याचे प्रतिनिधी आहेत. राजू शेट्टी कोणाचे प्रतिनिधी आहेत? शेतकऱ्यांचे आहेत का कारखानदारांचे?
शेतकरी शेतकरी
म्हणजे हे कोणाच्या बाजूने बोलतात तिथं? माझ्या बरोबर बोलले का ते?
कारखानदार कारखानदाराच्या
जे मी तुम्हाला एवढ्यासाठी दाखवतो, सगळे प्रोसिडिंग आहे. याच्यामध्ये 7 नंबरची शिफारस आहे बघा, खाली वाचा. ऊस तोडणे मजुरांच्या निवासाकरता तंबू, तट्टे, बांबू, चटई, कात्या, वीज, पाणी, विमा, औषधोपचार, कोयता इत्यादी त्या अनुषंगिक खर्च ऊस तोडणे वाहतुकीचा खर्चात समाविष्ट करण्याकरता ही समिती सहमत आहे. आता यावर पण काय म्हणतात, यावर मान्य खासदार राजू शेट्टी, दांडेगावकर, पांडुरंग आव्हाड आणि ठोंबरे यांनी समितीच्या शिफारशीशी सहमत आहे असे सांगितले. तर रघुनाथ दादा पाटील यांनी विरोध केला. आता बांबू, तट्टे पिट्टे सगळे आम्ही सोसायचं, औषधोपचार आम्ही बघायचं, विमा आम्ही भरायचा, कोयते आम्ही द्यायचे.
तुम्ही जर व्यवसाय करता, आज बांगलाला जर एक बाई मजुरीने आली तर खुरपं स्वतःच घेऊन येते का नाही? का त्या मालक द्यायला लागतं? किती अन्याय चाललाय बघा ना इथं. तुम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत ना ते, आणि तुम्हाला असं वाटतं की आम्ही एक का होत? आता एक व्हायचं यांच्याबरोबर आम्ही. आणि मी जर या कारखानदारांच्या बोललो असतो तर यांच्या आधीच मी आमदार खासदार झालो असतो का नसतो झालं? का मला त्यांच्या एवढं काहीच कळत नसेल का? पण मी ही बाजू माझी पाच सोडले नाही, मी शेतकऱ्यांच्या वर आलो. 9 नंबर आहे बघा आता आणि त्याच्याच पुढच्या बाजूला.
क्षत्रिय.
फक्त क्षेत्रीय स्तरावरील हंगामी स्लिपबॉय, शेती मदतनीस यांचे वेतन व भत्ते ऊस तोडणे वाहतूक खर्चात समाविष्ट करावेत. मात्र शेती विभागाच्या अधिकाऱ्यांचे वेतन व भत्ते तोडणे वाहतूक खर्चात समाविष्ट करण्यात येऊ नयेत. कारखान्याच्या गाळप क्षमतेनुसार खालीलप्रमाणे स्लिपबॉय आणि त्यांच्या पगाराच्या बद्दल आहे. आता हे हंगामी कामगार आहेत सगळे, यावर खासदार राजू शेट्टी यांनी समितीचे या शिफारशीशी सहमत आहे असे नमूद केले. आता स्लिपबॉयचे पगार आमच्यातनं टाकायचे, शेती मदतनीसचे पगार आमच्यात टाकायचे, आणि म्हणून हा 500 रुपयाचा तोडणी वाहतूक खर्च यांच्या मूर्खपणामुळं, अशा यांनी समर्थन केल्यामुळं आज 700, 800, 900 वर गेलाय आणि म्हणून आमचं 5000 मिळत नाही, लक्षात ठेवा. नाहीतर मग त्या कृष्णाच्या तक्त्याप्रमाणे तुम्हाला दर 10 वर्षांनी जे दुप्पट होत आलं ते 9-10 नंतरच का थांबलं? तर 9-10 नंतर एवढ्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे हा FRP आला, SFP गेला, त्याच्यामुळं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. पुन्हा या तोडणी वाहतूक खर्चामध्ये हे सगळे अनावश्यक खर्च आमच्यात टाकले आणि 5 अ सेक्शन प्रमाणे जे उपपदार्थाचे पैसे आम्हाला मिळायला पाहिजे होते ते आज मिळत नाही आहेत. म्हणून टनाला 2000 रुपयाचं नुकसान थोडं थोडं करा. आम्ही आता सरकार कर आमच्या ऊसावर किती घेत आहे त्याच्याबद्दल बोलतोय, हे त्याच्यावर बोलायलाच तयार नाहीत. मग सरकारी कर जर काढले तर आज 4000 रुपये टनाला कर आहे. एक टन ऊसावर सरकारचा कर 4000 रुपये, म्हणजे आम्हाला 3000 द्यायला पैसे नाही म्हणतात आणि हे सरकारला 4000 रुपये कर भरतात. पण याच्याबद्दल या संघटना बोलत नाहीत कोणच आमच्याशिवाय, कारण या सगळ्या कारखान्यांनी उभ्या केलेल्या संघटना आहेत. आणि तुम्ही लक्षात घ्या, माझ्या भोवतीच सगळेजण आहेत. मग ते सदाभाऊचे काय असेल, राजेश्वर शेट्टीचे असेल, तिकडं तो शिवाजी माने म्हणून एक आहे त्याचे असेल, अंकुश म्हणून एक असेल, बळीराजा म्हणून एक असेल, त्याचे कराडला आमच्या शेजारीच आहेत सगळे प्रमुख. तुमच्याकडे हळवणकर वगैरे आहेत ते. हे सगळे मंडळी यातलं काय बोलत नाहीत. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करू जर ते हे बोलायला लागले तर मग एक व्हायचं काहीच अडचण नाही. पण यांना कारखानदार जवळ जोड्याच्या जवळ उभा करणार नाहीत पुन्हा. आम्ही शेतकऱ्यांच्या मध्ये आहोत आणि गेली 40 वर्ष आम्ही शेतकऱ्यांच्या.
तर या गोष्टीला तुम्ही न्याय द्या, सगळीकडे छापा सगळं व्यवस्थित की कोण शेतकऱ्याशी गद्दारी करतंय, काय करतंय. आणि वर दाखवताना असं दाखवतात की आम्ही शेतकऱ्याच्या प्रतिनिधी, कारखानदार त्याला ते रंग देतात, हे शेतकरी नेते आहेत म्हणून.
ना प्रश्न आता आपल्या हातात घेतला आपल्या संघटनेने.
आम्ही कांद्याच्या प्रश्नावर आहोत, आम्ही कापसाच्या प्रश्नावर आहोत, आम्ही ट्रॅक्टरच्या किमतीच्या बाबतीत आता परवापासून आम्ही आंदोलन सुरू केलंय. या सगळ्या कंपन्या ट्रॅक्टरच्या किमती कोणालाही कळू देत नाहीये. हे ट्रॅक्टरचे एजंट किंवा जे डीलर आहेत
स्वीकारायला नायब तहसीलदार जाधव मॅडम आलेले आहेत, त्यांनी ते स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
फोटो घ्या.
ते बरेचसे विषय राज्य आणि केंद्र सरकारचे आहेत. राजकारणात.